आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गणरायाचा विसर्जन सोहळा अवघ्या काही तासांवर, मात्र मिरवणूक मार्गावरील रस्त्यांवरील खड्डे अजूनही कायम. महानगर नागरी हक्क संघर्ष समितीचे अनोखे आंदोलन. विघ्नहर्ता गणपती विसर्जन सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला असून विसर्जनाच्या मिरवणूक मार्गावर धुळे महानगरपालिकेकडून तयारी पूर्ण केल्याचा दावा केला होता. मात्र धुळे शहरातील रस्त्यांवरील खड्डे अजूनही बुजविण्यात आलेले नाहीत. विसर्जन मिरवणुकीच्या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून नागरिकांना धोकेदायक पद्धतीने वाहतूक करावी लागत आहे. धुळे शहरातील मनोहर चित्र मंदिराजवळ असलेल्या रस्त्यांवर मोठे मोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांविरोधात आज महानगर नागरी हक्क संघर्ष समितीच्या वतीने अनोखे आंदोलन करण्यात आले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
या भाऊ, या पुढे या ना. गणपती बाप्पा या. अहो, याच्यातूनच या पाण्यात. खरंच मजा आहे ना.
खड्डे खड्डे. बोला गणपती बाप्पा. या महानगरपालिकेचं करायचं काय?
या ना, या ना.
या आयुक्ताचं करायचं काय? अरे कोण मजा करत नाही. आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहत नाही. या महानगरपालिकेचं करायचं काय? खाली डोक्यावरती पाय होणार नाही. आताच्या आता केल्याशिवाय राहणार नाही. तोपर्यंत साहेब उठणार नाही. आयुक्त साहेब बघतात काय एसी मध्ये? सयाजीराव या बघा किती खड्डे आहेत. प्रशासन काय करतंय? हा? आणि नागरिक जनतेला आज गणपती बाप्पा उठायची वेळ आली आहे.
गणपती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.